नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen. आज आपण एक कच्चा बटाटा आणि फक्त एक वाटी वरईपासून भन्नाट असा फराळाचा पदार्थ बघणार आहोत. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. तुम्हाला समजलंच असेल की आपण उपवासाचा ढोकळा बनवणार आहोत. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी वरईचं पीठ घेतलंय. तुमच्याकडे पीठ जर नसेल तर तुम्ही एक वाटी वरई आहे ती मिक्सरमधून अगदी बारीक करून घेऊ शकता. माझ्याकडे इथे पीठ होतं म्हणून मी पिठाचा वापर केला आहे. आता मी इथे एक कच्चा बटाटा घेतला आहे मोठ्या साईजचा, तो थोडासा धुवून घेऊया म्हणजे त्याच्यातील स्टार्च आहे ते निघून जाईल. इथं आपल्याला उकडलेला बटाटा वापरायचा नाही, इथं एक कच्चा बटाटा घेतला आहे, तो थोडासा धुवून आपण पिठामध्ये घालून घ्यायचं. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी दही घालायचं आहे. अगदी सोपं प्रमाण आहे, एक वाटी वरईच्या पिठासाठी अर्धी वाटी दही. त्यानंतर मी इथे मिरची घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि थोडंसं चटपटीत होण्यासाठी मी एक चमचाभर साखर घालून घेतली, अर्धा लिंबाचा रस घालून घेतला आहे, दोन चमचे तेल घालून घेऊया म्हणजे ढोकळा येतो जास्त वेळपर्यंत मऊ असा राहतो. आणि फक्त इथं आपल्याला एक ते दीड चमचाच पाणी घालून घ्यायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करू नका कारण आपण ह्यामध्ये दही आणि बटाट्याचा वापर केलेला आहे. आणि अगदी बारीक अशी आपण त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता ते आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी बारीक अशी आपण त्याची पेस्ट करून घ्यायची व हाताने थोडं एकसारखं दोन मिनिटं मिक्स करून घ्यायचं म्हणजे आपलं मिश्रण आहे ते थोडंसं फ्लफी होतं. हे बघा अशा प्रकारे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून एक तीस मिनिटं पीठ आहे ते चांगलं भिजून द्यायचं आहे. तीस मिनिटानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. इथं तीस मिनिटं झालेत आणि वरईचं पीठ हे थोडंसं भिजलं जाईल. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर ह्यामध्ये कोथिंबीरीचा वापर केला तरी चालेल. आणि त्याची थिकनेस बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला पीठ आहे ते पाहिजे आहे. आता त्यामध्ये एक मोठा चमचा इनो घालून घ्यायचा आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी इथे थोडंसं पाणी घालून इनो आहे ते ॲक्टिवेट करून घ्यायचा आणि पूर्ण मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमचं मिश्रण तुम्हाला पातळ वाटलं तर एका चमचाभर आपल्याला त्यामध्ये वरईचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि मिश्रण थोडंसं घट वाटत असेल तर एका चमचा पाणी घालून त्याचा ॲडजस्ट करून घ्या. आता मी आता ताटीमध्ये थोडंसं तेल लावून घेते म्हणजे आपला ढोकळा आहे तो लगेच डिमोल्ड होईल. आणि आपलं पूर्ण मिश्रण आहे ते ताटीत ओतायचं आहे.
अगदी झटपट हा ढोकळा आहे तो तयार होतो आणि कुणाला वाटणारही नाही की हा उपवासाचा ढोकळा आहे तो. मी पूर्ण मिश्रण आहे ते ताटीमध्ये घालून घेते. आता तुम्ही काळी मिरी खात असाल तर त्याची पूड थोडीशी त्याच्यावरती घालून घ्यायची आहे. आता मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलंय. पाणी उकळल्यानंतर आपल्याला आपल्या ढोकळ्याची प्लेट आहे ती त्यामध्ये ठेवून द्यायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हाय फ्लेमवर बारा मिनिट ढोकळा आहे तो वाफवून घ्यायचा आहे. बारा मिनिटानंतर आपण चेक करून बघायचा आपला ढोकळा आहे तो वाफलेला आहे की नाही ते. तिथं सुरीने चेक करून घ्या आणि लक्षात ठेवा गॅसची फ्लेम अगदी हाय करूनच आपल्याला ढोकळा आहे तो बारा मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. आता पाच मिनिटं थोडंसं थंड होऊन द्यायचा, त्यानंतर आपण ते कट करून घेऊया. मी आता ढोकळा आहे तो कट करून घेते. अगदी झटपट हा ढोकळा आहे तो तयार होतो. आता तुम्हाला एक ढोकळा आहे तो काढून दाखवते. अगदी मऊसूत कापसासारखा आपला ढोकळा आहे तो तयार झाला आहे. आता आपण त्याच्यावरती फोडणी घालून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक चमचाभर तेलामध्ये एक चमचा जिरे व हिरवी मिरची घालून घेतली. तो तडका आहे तो आपल्याला ढोकळ्यावर घालून घ्यायचा आहे. तुम्ही जर तीळ खात असाल तर तीळ ही फोडणीमध्ये घातला तरी चालेल. आता पूर्ण फोडणी आहे ती मी ढोकळ्यावर घालून घेते. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे कोथिंबीर खात असाल तर वरून थोडी कोथिंबीर पसरा, म्हणजे ढोकळ्याची टेस्ट आणखी वाढेल. तर तुम्हाला ही उपवासाचा ढोकळा कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडले असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.